मस्त असा आपला गरमागरम तोंडली भात तयार. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आपल्याकडं भाताचे किती प्रकार करतात, भरपूर प्रकार आहेत. आपल्याकडे मसाले भात करतात, खिचडी भात करतात, जिरा राईस करतात, मेथी राईस करतात, तोंडली भात करतात. तर मी आज तोंडली भात करणार आहे. हे बघा, ही तोंडली घेतली आहेत मी. ही साधारण एक 200 ग्राम तोंडली होती, त्यातली मी 2-4 काढून घेतली. हे बघा, ही तोंडली आहेत. मिरच्या घेतल्यात मी, ह्या मोठे तुकडे करून घेतले बघा मिरच्यांचे, कारण जेवताना मध्ये काढून टाकता येतात तिखट लागत नसेल तर. 2-4 पाकळ्या लसणाच्या चिरून घेतल्यात. आलं लसूणची पेस्ट पण घालणार आहे मी. हे तांदूळ 1.5 वाटी तांदूळ आहेत. हे ओलं खोबरे, थोडंसं दही घालणार आहे मी. ह्यात दही आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, हे तमालपत्र आहे. तांदूळ माझे नेहमीचे घरातले नित्य वापरातलेच आहेत. हे बघा, जुने तांदूळ आहेत चांगले, ते जरा धुवून ठेवते मी. हे बाकीचं साहित्य तयार करेपर्यंत तोंडली चिरून घेते, कांदा चिरून घेते. कुणी कुणी तोंडली भातात कांदा घालत नाही, पण मी घालणार आहे. तोंडली चिरून घेते मी. अजून दाखवते तुम्हाला. इकडे पाणी गरम करायला ठेवले, कुकरमध्येच घालणार आहे. आणि हे बघा, थोडीशी दालचिनी, एक 3-4 लवंगा घेतल्यात आणि काळी मिरी घेतली 10-12. चला तर तोंडली चिरून घेते मी आधी आणि कांदा चिरून घेते. हे बघा, तोंडली चिरून घेतली, कांदा चिरून घेतला एक. तांदूळ धुवून ठेवते, करायला घेते आता. बाकीचं कांदा वगैरे हे परतीपर्यंत तांदूळ थोडेसे भिजतील. तांदूळ ज्या प्रकारचे आहेत त्याप्रमाणे, जर नवीन तांदूळ असतील तर त्याला धुवून ठेवायची गरज नाही लागत, धुतले की लगेच घातले तरी चालतात. हे माझे जुने तांदूळ आहेत आणि फुलतात पण खूप, त्यामुळे मग मी थोडेसे धुवून ठेवलेत. चला तर करायला घेते. तेल घालते बघा. हे साधारण 2 चमचे तेल घालते मोठे. आपण जसं खिचडीला वगैरे घालतोय साहित्य परत नाही इतकं. जिरं मोहरी घालते आधी. जिरं घातलं, अख्खा मसाला घालते, मिरची आणि लसूण.
कांदा घालते, तमालपत्र, कढीपत्ता, कोथिंबीर घातली. तोंडली जरा परतू देते चांगली. हळद मसाला घालते मी आता. हा गोडा मसाला आहे, 1.5 चमचा घातला. थोडंसं काश्मीरी लाल तिखट आणि हळद घातली. परतून घेते परत, मीठ घालते आणि मग तांदूळ घालते. आणि हो, दाखवते तुम्हाला, हे बघा, हे काजू आहेत, हे ओले काजू आहेत. हे मी गरम पाण्यात टाकून घेतले होते, ते टाकते मी त्यात. आपल्याकडे नेहमीचे सुके काजू असले तरी ते टाकले तरी चालतात. माझ्याकडे ओले काजू होते. ओल्या काजूची मसाला काजूची रेसिपी माझ्या चॅनेलवर आहे, तुम्ही बघू शकता. थोडं खोबरं घालते, तांदूळ घालते आता. ह्या वाटीने 1.5 वाटी तांदूळ घेतले होते. आम्हाला जरा भात थोडासा किंचित मऊ लागतो, खूप अगदी सुटसुटीत नाही लागत. मीठ घालते. आता ह्यात मी 1 चमचाभर दही घालते. आपल्या आवडीने दही घातलं तरी चालतं, नाही घातलं तरी चालेल, पण घातल्याने अजून छान भात होतो तो. हे चांगलं परतून घेतलं. आता मी पाणी घालते, गरम पाणी घालते. हे आता मी कुकरचं झाकण लावते आणि 2च शिट्ट्या होऊ देते. थोडंसं पाणी घालते अजून.
दोन शिट्ट्या होऊ देते, मग दाखवते तुम्हाला. दोन शिट्ट्या होऊन जरा 10 मिनिटं कुकर गार होऊ दिला. हे बघा, वाफ घालवली, उघडून बघते. हे बघा, मस्त भात झालाय, सुगंध पण छान येतोय. हे बघा, मस्त झाला भात. भाताचे आपल्याकडे भरपूर प्रकार करतात. म्हटलं चला आज तोंडली भात करूया. हे बघा, हे बघ, मस्त झालाय. कसा वाटला कमेंट करून सांगा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा आणि माझ्या रोजच्या रोज रेसिपी बघा.